Audio Jungle.
सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
Audio Jungle.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
डॉक्टर दगडू माने यांचे कार्य कौतुकास्पद, बीडीओ घोलप. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल शिरोळ पंचायत समितीकडून डॉक्टर माने यांचा सत्कार. शिरोळ येथील फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार व अभिनेते डॉक्टर दगडू माने यांना राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल शिरोळ तालुका पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी घोलप यांनी राज्य शासनाने सन्मान केल्याने डॉक्टर दगडू माने यांच्या सांस्कृतिक लोकप्रबोधन चळवळीबरोबरच पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रातील आजवर केलेल्या प्रामाणिकपणाचे चीज झाले असून त्यांचे कार्य कौतुकास्पद आहे. समाजभूषण डॉक्टर दगडू माने म्हणाले, शिरोळ पंचायत समितीमार्फत आम्ही कलाकार मंडळींनी यापूर्वी चित्ररथ व पथनाट्याच्या माध्यमातून रंजनातून प्रबोधनाची चळवळ राबवली होती. सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच पत्रकार व सामाजिक कार्यकर्ता म्हणून सामाजिक चळवळीच्या योगदानाची दखल राज्य शासनाने घेतली. त्यामुळे जनतेसह प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनाही आनंद झाल्याचे दिसून येते. शासकीय अधिकारी, पत्रकार व जनता यांच्यातील समन्वय साधून शिरोळ तालुक्याचा विकास व्हावा. शिरोळ पंचायत समितीने गतिमान प्रशासन करून जनतेच्या कामाला न्याय देण्याची घेतलेली भूमिका प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमास तालुका पंचायत अधिकारी रवी कांबळे, बाळासाहेब कदम यांच्यासह कार्यालयीन विभागीय अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.